हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं नवीन आणखी एका छान व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा जो व्हिडिओ आहे तर हा नागपंचमीचा व्हिडिओ आहे आणि दरवर्षी नागपंचमीला आमच्या इथे एक फनफेअर अरेंज केलेला असतो. 10-12 दिवस असतो तो फनफेअर. तर आत्ता आम्ही तिकडे चाललेलो आहोत. म्हणजे त्यामध्ये सगळ्या पाळणा, ब्रेक डान्स वगैरे सगळ्या सगळ्या रेल्वे वगैरे सगळ्या गोष्टी असतात. इथं आमच्या इथं ना यात्रा वगैरे नाही होत. यात्रेला वगैरे असे पाळणे वगैरे येतात ना, तर आमच्याकडे कुठली यात्रा वगैरे नाही भरत. त्यामुळे मग दरवर्षी पंचमीच्या वेळेस हा फनफेअर जो आहे तर तो अरेंज केलेला असतो. आणि आता 2-3 दिवस झाले तो सुरू झालेला. तर मग आता सुरुवातीला 2-3 दिवस सुरू होऊ दिला आणि नंतर मग आता आम्ही चाललो आहे. मी, आत्या, पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा. तर आम्ही चौघंजणं आता आलो आहे. तिथं गाडी पार्क केलेली आहे आणि खूप मोठा असतो हा फनफेअरचा. जवळपास 10-12 दिवस असतो तो अरेंज केलेला. आणि आता तिथं आलेलो आहेत आम्ही. इथं समोर, हे समोर आहे एक रिकामा असा ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडवरती तो अरेंज केलेला असतो. आणि हे सगळे जे काही पाळणे वगैरे जे आहेत, आता तर राजचा तर हा पहिलाच आहे फनफेअर, तर त्याला पण बसवू गाडीमध्ये वगैरे. आता काय माहिती बसतोय का नाही, की एवढा सगळा गर्दी पण फार आहे, कारण आता 2 दिवसच झाले सुरू झाले, त्याच्यामुळे सगळे लोक येत आहेत, गर्दी पण फार आहे. त्यामुळं आता एवढ्या क्राऊडला आणि आवाज, ते म्युझिक वगैरे खूपच आहे. तर घाबरतोय का काय काय माहिती, बघू आता. तर आता आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे ह्या लहान बाळांसाठीच्या अशा छोट्या छोट्या गाड्या आहेत, इथं प्लेन आहेत, भरपूर छान आहे, मस्त आहे. आणि ना थोडं दररोजच्या रुटीनमधून काहीतरी वेगळं असेल तर मग छान वाटतं, थोडंसं माइंड फ्रेश होतं. तर आता ह्याच्यामध्ये कुठल्या तरी एकामध्ये राजला बसूत. नाही घाबरायचा मे बी, पण काय माहिती, <laughs> फर्स्ट टाईमच आलाय तो, फर्स्ट टाईमच हे सगळं बघतोय, नाही घाबरायचं एखाद्या वेळेस. पाहू त्याला बसू आता आपण. आणि मी तर मला माझे तर एवढे ते ब्रेक डान्स, मोठा पाळणा वगैरे त्याच्यामध्ये बसायचे तर बिलकुलच डेअरिंग नाही. मी आत्तापर्यंत फक्त एकदाच त्या मोठ्या पाळण्यामध्ये बसलेली आहे. त्यानंतर ना अजून परत कधीच बसले बी नाही आणि इथून पुढे बसणार पण नाही कधीच. मला जाम भीती वाटते त्या मोठ्या पाळण्याची. आणि त्याच्यानंतर ना आता ह्याच्यामध्ये बसवलेला आहे राजला. मस्त बसलाय, काही टेन्शन नाही. मला असं वाटलं होतं की घाबरल, रडल वगैरे, पण काही नाही, मस्त छान बसलाय, आवडलंय त्याला पण.
त्यानंतर ना आता मी, आत्या आणि राज आम्ही रेल्वेत बसलो आहे आणि त्याला ना त्याच्यामध्ये बसायचं नाही आहे. आता आम्ही त्याच्यामध्ये बसलो आहेत आणि बघू. आणि एकदा रेल्वेमधून उतरलोत आणि नंतर आता आम्ही दोघंजणं ब्रेक डान्समध्ये बसलो. मी आता सेकंड टाईम बसलेली ब्रेक डान्समध्ये, या आधी एकदा बसले होते आणि आता त्याच्यानंतरनं दुसऱ्यांदा बसले ब्रेक डान्समध्ये. मी तर बसतच नव्हते, पण त्यांनी मला फोर्सनी त्याच्यामध्ये बसवलेलं आहे. आणि मी व्हिडिओ चालू ह्याच्यामध्ये तर शूट करूच शकत नव्हते आणि इतका भयंकर होता मग ब्रेक डान्स. म्हणजे मला ज्या गोष्टींची भीती वाटते ना, तर त्यामध्ये तर मी बिलकुल बसतच नाही आणि त्याची रिस्क पण घेत नाही. आणि त्याच्यानंतरनं मला त्यांनी परत इथं त्या पाळण्यामध्ये बसवायला घेऊन आले, पण ते सोबत होते म्हणून मी बसले. ते म्हणले मी त्यांना सांगतो हळूहळू फिरवायला म्हणून, तर बसले त्याच्यामध्ये पण. आणि मग आम्ही पाळण्यामधून उतरलो तोपर्यंत आत्या राजला घेऊन बसल्या होत्या. आणि मग नंतर ही एक छोट्या मुलांसाठी रेल्वे होती, मग त्यामध्ये राज आणि आत्या दोघं जणांना बसवलं. राज एकटा नव्हता बसू शकत, त्यामुळे मग आत्यांना घेऊन बसवलं. आणि त्याला तर खरंच ना खूप मज्जा वाटत होती. मस्त त्या छोट्या छोट्या बाळांकडे बघून मोठ्याने ओरडत होता, हसत होता. काय नाही, त्यांनी पण छान मस्त एन्जॉय केला. आणि हे सगळ्या जे काही पाळणे वगैरे आहेत, त्यानंतर ना इकडं ना बाजूला भरपूर स्टॉल लागलेत. काही गेम्सचे स्टॉल आहेत, त्याच्यानंतर ना काही आपले नूडल्स वगैरे मंचुरियन त्याचे स्टॉल आहेत. त्याच्यानंतर ना इकडं पुढे बरेच भरपूर स्टॉल लागलेले आहेत. लहान मुलांच्या खेळण्यांचे पण भरपूर स्टॉल आहेत.
त्यानंतर ना इथे सगळे ज्या काही प्लेट्स आहेत, ट्रे आहेत, त्याचे सगळे इथं स्टॉल होते. आणि इकडे पुढे ना भरपूर कप होते, कपांचे स्टॉल होते आणि ना एकदम रिझनेबल प्राईजमध्ये होते. कॉफी मग होते, चहाचे कप होते, भरपूर व्हरायटी होती तिथे आणि रेट पण चांगले होते. तर आम्ही इथून कप तर घेतले घरी. आणि त्यानंतर ना इकडं बरेचसे स्टॉल होते, मंचुरियन होतं, फ्राईड राईस होता, नूडल्स वगैरे हे सगळे होत्या गोष्टी. आणि त्यानंतर ना मग 10, 10:30ला हा फनफेअर जो आहे तर तो बंद केला जातो. तर हा होता आजचा फनफेअरचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी छान व्हिडिओमध्ये.